समोर समोर घेत जाई बाबा रे गाडीवर पळ रे बाबा समोर समोर घेत समोर समोर घेत माणसाला सांगा पागल तो ना पागलच माणूस आहे तो त्याला नाही त्या माणसाला त्याला सांगा पटकन हा इथे करतोच आहे सुरू अरे बाप रे त्यालाही समजून लपलाय तिथे

झालं झालं आता किती बघतो तो ऍक्च्युली रस्ता क्रॉस करायसाठी बघतोय बाकी काही नाही त्याला आपण थांबलो ना तो, तो, ने। आ, था। आ, ने तो केला ने। नेली मागे गाडी त्यांनी मागे तू... तू な... नेली अजून अजून पूर न, पूर न पैसे वाचले तुमचे सफारीचे पूर्ण पूर्ण पैसे वाचले वसूल झाले वसूल त्याला क्रॉस करायचा रस्ता ऍक्च्युली तो रस्ता बघून राहिलाय रस्ता बघून राहिलाय तो बाकी काही नाही चालत गेला पेट्रोल गे संपलं वाटत अरे बापा भटकला तू

वो खुश हो गई था एम्बुलेंसपन